फलंदाज बाद. या षटकातील शेवटचा चेंडू, सात चेंडू चौदा धावा करायच्या त्या पुणे पोलीस संघाला. फलंदाज एक एकमेकांमध्ये काहीतरी चर्चा करताना, विचार विनिमय करताना. सात चेंडू चौदा धावा, अतिशय रोमहर्षक अटीतटीचा सामना. स्टेडियम चारही बाजूने भरलेलं, क्रिकेट रसिक जमा झालेले तो हा सामना पाहण्यासाठी. सोमनाथ टू अमर, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, यष्टी रक्षककडून चूक, चेंडू जातोय सीमारेषे पार. बाय स्वरूपात मिळालेली आहे चार धावा, सनसनी चौकार. उत्कृष्ट असा सामना रंगलेला आहे, रोमहर्षक सामना रंगलेला आहे. एकशे छप्पन्न धावा झाल्यात, आठ फलंदाज बाद, एकोणीस षटकांचा खेळ संपलेला आहे. सहा चेंडू मध्ये दहा धावा करायच्या त्या पुणे पोलीस संघाला. बघूया सोलापूर संघासाठी कोण पुढचं षटक घेऊन येतंय. आणि इथं क्रिकेट रसिक सर्व बाजूने जमलेले आमचे टेनिस क्रिकेट खेळणारे आमचे सहकारी मित्र चारही बाजूने क्रिकेटचा आनंद घेताना. सहा चेंडू दहा धावा. टेनिस क्रिकेट खेळणारे आमचे मॉर्निंग क्रिकेट क्लबचे, हेलिपॅड क्रिकेट क्लबचे खेळाडू सर्व बाजूने मॅचचा आनंद घेताना. सर्व कर्जत क्रिकेट रसिक मॅच साठी बसलेले. रोमहर्षक सामना, अटीतटीचा सामना. एकशे छप्पन्न धावा झालेल्या आहेत, आठ फलंदाज बाद, एकोणीस षटकांचा खेळ संपलेला आहे. सहा चेंडू मध्ये दहा धावा करायच्यात. पुढचं षटक घेऊन येतो तो स्वराज. बघूया आपल्या संघासाठी स्वराज काय करतोय. Right arm over the wicket गोलंदाजी करणारा हा, बघू गोलंदाज काय करतोय. फिरकी गोलंदाज आहे का जलद गती गोलंदाज आहे? मला वाटतं हा स्वराज हा फिरकी गोलंदाज आहे. Right arm over the wicket. Strike वरती विशाल मोरे, नॉन स्ट्राईकला अमर. उत्कृष्ट असा पंचांचा निर्णय, वाईड चेंडू. बघूया काय होतंय पुढच्या चेंडूवरती. सहा चेंडू नऊ धावा. मला वाटतं बॅट्समनला ग्लोव्हची गरज, मला वाटतं हेल्मेट देत आहेत ते फलंदाज आपल्या सहकार्याला. सहा सॉरी सहा चेंडू नऊ धावा. रोमहर्षक सामना, अटीतटीचा सामना. क्रिकेट रसिक या सहा चेंडूंकडे नजर लावून बघूया सामना कोणाच्या पारड्यामध्ये पडतोय. अनुभव विरुद्ध यंग ब्रिगेड.
सुंदर असा चेंडू आणि एलबीडब्ल्यू ची अपील, फलंदाज आउट.
आएगा कुल्हाड़ी कमाएगा दिहाड़ी, ऐसा करेगा मैं आपकी जिंदगी
बघूया बघूया पुढचा फलंदाज कोण येतोय पुणे पोलीस संघासाठी. अमोल पायगुडे. पाच चेंडू नऊ धावा. उत्कृष्ट अशी गोलंदाजी स्वराज कडून. फिरकी गोलंदाज एलबीडब्ल्यू स्वरूपात मिळवलेली विकेट. Solapur संघाला एका विकेटची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी आणि पुणे पोलीस संघाला नऊ धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. बघूया काय होतंय. रोमहर्षक सामना, अटीतटीचा सामना, कोणाच्या पारड्यामध्ये जाऊन पडतोय हा सामना बघूया. उत्कृष्ट असा खेळ दोन्ही संघांकडून, तुल्यबळ खेळाडू दोन्ही संघामध्ये. स्ट्राईक वरती अमोल, सुंदर फटका, चेंडू जातो लॉंगॉनला, एक धाव घेण्यामध्ये यशस्वी. बघूया काय होतंय. एका धावावरती समाधान मानावं लागतंय ते पुणे पोलीस संघाला. आता बिग हिटर आलाय अमर साळवे स्ट्राईक वरती. एकशे अठ्ठावन्न धावा, नऊ फलंदाज बाद. या षटकातील चार चेंडू बाकी, दोन चेंडू झालेले आहेत. चार चेंडू आठ धावा. अमर साळवे स्ट्राईक वरती. मला वाटतं आजच्या चौथा दिवस या स्पर्धेचा सुपर ओव्हर झालेला नाही. बघूया काय होतंय. स्वराज टू अमर, सुंदर असा फटका, स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला. बघूया काय होतंय. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यामध्ये यशस्वी. बघूया काय होतंय. दोन धावा घेण्यामध्ये यशस्वी पुणे पोलीस संघ. तीन चेंडू सहा धावा, अटीतटीचा सामना, रोमहर्षक सामना. दोन्ही संघांना समान संधी. पुन्हा एकदा अमर बिग हिटर स्ट्राईक वरती, त्याचप्रमाणे उत्कृष्ट असा गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती. रोमहर्षक असा सामना, सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघांकडून. चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी कर्जत आयोजित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, partner Aditya enterprises, co partner Bhapkar properties. प्रथमतःच कर्जत नगरीमध्ये भरलेला हा लेदर बॉल क्रिकेट सामना. स्ट्राईक वरती अमर, नॉन स्ट्राईकला अमोल, गोलंदाजी मार्क वरती स्वराज. तीन चेंडू सहा धावा. दोन्ही संघांच्या खेळाडूमध्ये धक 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 धक, हृदयामध्ये धक धक. उत्कृष्ट असा रंगलेला सामना, रोमहर्षक सामना, अटीतटीचा सामना, हाय व्होल्टेज सामना.
तीन चेंडू सहा धावा. कमालीची शांतता, निर्धाव असा चेंडू स्वराज कडून मारण्याचा प्रयत्न, उत्तुंग असा षटकार मारण्याचा प्रयत्न होता अमर यांच्याकडून, पण अयशस्वी. दोन चेंडू सहा धावा. रोमहर्षक सामना, यंग ब्रिगेड वर्सेस अनुभव, सिनियर विरुद्ध ज्युनियर. मॅच बघण्यासाठी रोडवरून प्रेक्षक पाहतायत. सामन्यामध्ये चुरस. कर्जत नगरीमधील क्रिकेट रसिक रोडवरूनही क्रिकेटचा आनंद घेताना. सुंदर असा फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार. सनसनीत चौकार अमर यांच्या बॅट मधून आलाय.
उठाएगा कुल्हाड़ी, गवाएगा दिहाड़ी, ऐसा करेगा
चेंडू मला वाटतं भरपूर लांब गेलेला आहे. मिळाला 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 मिळाला. उत्कृष्ट असा फटका, एक चेंडू दोन धावा. स्वीप मारण्यामध्ये यशस्वी अमर साळवे. मला वाटतं सुपर ओव्हर होते काय बघूया. आतापर्यंत आज चौथा दिवस, अजून एकही स्वी सुपर ओव्हर झालेली नाहीये. बघूया काय होतंय. एक चेंडू दोन धावा. स्वराज गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईक वरती अमर.
बघू ना टाइम किती राहतो त्याच्यावर करू ना.
स्वराज टू अमर, एक चेंडू दोन धावा. सुंदर चेंडू, सुपर ओव्हर, लेग बाय स्वरूपात मिळाली धाव. धाव संख्या समान एकशे पासष्ट धावा वीस षटकांच्या समाप्तीनंतर. क्षेत्ररक्षण लावून घ्या, वेळ घालू नका, अंधार पडल. प्रशांत धांडे सर पंच बोलवत आहेत. प्रशांत धांडे सर पंच बोलवत आहेत. सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन, अनुभव विरुद्ध यंग ब्रिगेड, दोन्ही समसमान. सुंदर असा खेळ सोलापूर संघाकडून, त्याचप्रमाणे उत्कृष्ट अशी फलंदाजी पुणे पोलीस संघाकडून. चारही बाजूने क्रिकेट रसिक जमलेले आहेत. टेनिस क्रिकेट खेळणारे आमचे सर्व सहकारी मॅचचा आनंद घेताना चारही बाजूने टेनिस क्रिकेट खेळणारे आमचे सर्व खेळाडू, त्याचप्रमाणे क्रिकेट रसिक कर्जत नगरीमधील चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी आयोजित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा.
अहो कुठं आलाय ते अजून? पाठवला का नाही तुम्ही? मगच मला एवढं गेलाय, वीस मिनिट झालं.
बघूया पंच आणि आयोजक काय निर्णय देत आहेत.
काय तुम्ही राव, मला कळत नाही, तुम्ही टायमिंगलाच महत्व देत नाही अजिबात तुम्ही.
धावा समसमान एकशे पासष्ट धावा. पंच काय देत आहेत निर्णय ते बघूया. सोलापूर संघ एकशे पासष्ट धावा, आठ विकेट गेल्या होत्या. पुणे पोलीस एकशे पासष्ट धावा, नऊ विकेट गेलेल्या आहेत. बघूया काय निर्णय देत आहेत ते पंच आणि आयोजक. मला वाटतं डकवर्थ लुईस चा नियम का कोणता निर्णय घेत आहेत दोन्ही संघ. अजून पंचांचा आणि आयोजकांचा निर्णय आलेला नाहीये. वेट करूया. रोमहर्षक सामन्यामध्ये दोन्ही संघांची सरसी, अनुभव विरुद्ध यंग ब्रिगेड, दोन्ही संघ तुल्यबळ, नावाजलेले गाजलेले खेळाडू कर्जत नगरीमध्ये खेळताना सुंदर खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघांकडून. याला म्हणतात शिस्त, याला म्हणतात खेळ, याला म्हणतात खेळाडू वृत्ती. दोन्ही संघांकडून उत्कृष्ट खेळ. सोलापूर संघ, पुणे संघ. अजून पंचांचा निर्णय आलेला नाहीये. आमचे सहकारी मित्र टेनिस क्रिकेट खेळणार आहेत चारही बाजूने. मॅच टाय झालेली आहे. दोन्ही संघांना एक एक पॉइंट. उत्कृष्ट खेळ, सुंदर असा खेळ. सोलापूर संघ, पुणे पोलीस संघ, यंग ब्रिगेड वर्सेस अनुभव, सिनियर विरुद्ध ज्युनियर, समसमान. दोन्ही संघामध्ये नावाजलेले खेळाडू, इन्व्हिटेशन मॅचेस खेळणारे खेळाडू. आमचे दोन्ही संघांना विनंती आहे की कॉमेंट्री बॅक दोन्ही संघांना दोन्ही संघांना विनंती आहे की दोन्ही संघांनी तुरंत लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स कडे यायचंय. आमचे मित्र प्रशांत, डीजे प्रशांत यांना विनंती आहे, थोडस सबुरीने घ्या, थोड्याशा काही गोष्टी समजून घ्या. त्यांचं खूप मोलाचं असं सहकार्य आहे आम्हाला प्रशांत वायाळ यांचं. डीजे प्रशांत आमचे मित्र, सुंदर असं सहकार्य आहे आमचं प्रशांत. दोन्ही संघांना विनंती आहे कॉमेंट्री बॉक्स कडे लवकर या.
फोन नसता मॅच यांची होती.
ह्याने काय केलं, हिथं लय पोर सोडले ना ते ह्या- ह्या पोरांनी
मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफ्या, प्लेअर ऑफ the मॅचच्या ट्रॉफ्या द्यायच्यात.
हा, मग तेच बोलत जरा.
आणि अं, शेवटच्या
कर्जत नगरीमध्ये
मागच मागं चार
शेवटच्या
प्रथमतः आयोजित
आमचा एक गेला चौकार.
हा,
लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा.
पण बघा ना, एवढी बारखाली टाप राहते पोलिसांचा घाम काढला,
क्रिकेटचा आनंद घेताना आमचे सहकारी मित्र टेनिस क्रिकेट
बॉलिंग लय भारी केली पण त्यांची बॉलिंग लय भारी पण.
घामच काढला त्यांनी पोलिसांचा.
खेळणारे चारही बाजूने उभे.
हा, घाम काढला ना त्यांचा परत त्यांनी.
Morning cricket club, helipad cricket club, tennis खेळणारा हा आमचा क्रिकेट वर्ग. कर्जत क्रिकेट रसिक चारही बाजूने रस्त्यावरून मॅचचा आनंद घेताना, रोडवरून मॅचचा आनंद घेताना उत्कृष्ट अशा खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघांकडून. Pune police Pune Bhandari sports club Pune sorry Solapur, B S C cricket club Solapur.
बारा बारा मोकर वाया गेले त्यांचे. इकडे चार, इकडे चार.
दोन्ही संघांनी उत्कृष्ट खेळ केलेला आहे.
तिथं दोन चार दोन का तीन फोर गेले,
एकशे पासष्ट धावांवरती
हा
माग तिथं एक किपर एक गेला.
रोखण्यामध्ये यशस्वी
हा, इकडे गेला एक.
हा जरा फिल्डिंग
Solapur संघ. पुणे पोलीस संघाला तीन दोन दिवस उत्कृष्ट असा खेळ करणारा
तरी आमचा खाली विषय चाललेला, गेली ना मॅच तर ह्यांच्या खराब फिल्डिंग मुळे जाईल.
हा हा,
पुणे पोलीस संघ, पण अनुभवाला रोखताना यंग ब्रिगेड.
तसंच झालं शेवटी.
सुंदर अशा स्पर्धेचं आयोजन, उत्कृष्ट अशा स्पर्धेचं आयोजन. चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी कर्जत आयोजित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा. Partner Aditya enterprises, co partner Bhaskar properties.
Camera काढून खाली घ्यायचा का?
कुठं आला राव, काय करे मला कळणार तुमचं काय म्हणजे नाही. मग सांगू का त्यांना मी? आता इतका वेळ लागतं यायला तिथं, तीन मिनिटात माणूस येतोय राव इथं.
आजच्या दिवसाचा खेळ, मॅचेस संपलेल्या आहेत.
ते सारखं त्यांचा फोन येतोय मला.
दोन्ही संघांना विनंती आहे, लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स कडे यायचंय.
सोनी एन एक्स आहे का हो?
हम्म.
एन एक्स कॅम प्राइस किती जाते याची?
ही जी आता किंमत झाली एक पंच्याहत्तर. हम्म.
लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी आयोजित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा. चॅम्पियन क्रिकेट अकॅडमीचे संचालक कोच प्रशांत हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला हा ही स्पर्धा.
जरा फिल्डिंग नीट केली असती ना ह्या ह्यानी जरा लय हातातले फोर सोड
हा ना. हा हा हा, तिकडे दोन गेले, इथे दोन गेले.
सुंदर अशा स्पर्धेचं आयोजन
नाही बरं का. किपरचा सुटायचा आहे ना जरा, म्हणजे ती जरा सुटतच बरं का सहसा, कारण
चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी कडून
हा हा.
बॉल जज नाही होत.
हम्म.
आजच्या दिवसामध्ये
ह्यानी लय हातातले सोडले जरा, लय लूज थांबला देव.
हा हा.
सात दिवस चालणारी ही स्पर्धा.
येणाऱ्या रविवारी
बारकाले पोरांच्या उडाले इथे एवढे टोन घेत
अहो
या स्पर्धेचा
टोन घेत.
काय चांगलं बॉलिंग केलं राव यांनी.
फायनल सामना होईल, शेवटचा अंतिम सामना होईल.
बॅटिंग केली म्हणजे असं.
बॅटिंग बी भारी केली त्यांनी.
हा, एकशे साठ खंड थोडं नाही एवढं टोन घेत ते हरले असते तर त्यांना सांगायला तोंड नसतं राहिलं.
हा, एकशे बासष्ट रन म्हणजे थोडे नाहीत ना.
कुणाकडनं हरले म्हणलं तर बारकाली पोरांनी हरवलं.
हा हा. त्यावेळी ते आलाय आता मला एक ऑर्डर आहे मी
सांगायला नसतं आलं. हा
दोन्ही संघ
काय अडचणीत आता.
हा हा.
कर्जतमधील रसिक प्रेक्षकांकडून स्पर्धेला दाद, दोन्ही संघांच्या कामगिरीला दाद, दोन्ही संघांचं कौतुक कर्जत क्रिकेट रसिकांकडून.
अरे इतकं लागतं का काय बने यायला? हा, तुमच्या याची काय तुमचं बारा मध्ये बोंब आहे तुमची. गाडी बंद पडली, कुठे पेट्रोल पंप नाही, दुनिया झाली.
उत्कृष्ट असा खेळ खेळताना दोन्ही संघ
कशाला आहे घाला काम करताय का तुम्ही?
पुणे पोलीस पुणे यामध्ये अनुभवी खेळाडूंचा भरणा. B S C cricket club Solapur यांच्यामध्ये यंग ब्रिगेडचा भरणा. कडवी अशी झुंज देताना B S C cricket club Solapur संघ, त्याचप्रमाणे उत्कृष्ट असा खेळ खेळताना पुणे पोलीस संघ.
येवर चल. मी चालू आहे खाली बघ. येवर.
कृपया पुणे पोलीस संघाला विनंती आहे, लवकरात लवकर स्टेजकडे या, कॉमेंट्री बॉक्स कडे यावं, वेळ लावू नका.
म्हणजे माझी आज कुठली पॅन्ट द्या मग करा.
अरे तुझी पॅन्ट फाटली इथं मॅच कसली झाली? तू काय होता का आधीच?
कसली झाली?
मा बामा चिडला ना का?
मालकामुळे चिडला. मालकाने मला दुसरं काम करायला काय याची गाडी बंद पडलेली.
उत्कृष्ट असा खेळ खेळताना सोलापूर यंग ब्रिगेड, सुंदर खेळाचं प्रदर्शन,
लाईट वाढव थोडी.
अनुभवी खेळाडूंपुढे खेळताना सोलापूर संघ, उत्कृष्ट असा खेळ.
वाढव की आता तू. केलं ब्लर?
लय नाही केलंय. झालं कमी.
ब्लर झालं तसं की हा, झालं क्लिअर, राहू दे.
अंधारात दिसतंय लय.
ब्राईटनेस हे आहे ना, हे आहे ना.
ते नाही ते नाही ते नाही ते झुम आउट आहे.
हा हा राहू.
सोलापूर संघाची कमान सांभाळणारे कोच आणि कप्तान कर्णधार किरण दिघे. उत्कृष्ट असं खेळाचं नियोजन सोलापूर संघाकडून, उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन, अनुभवी खेळाडूंपुढे करताना यंग ब्रिगेड, सुंदर खेळ.
इतकं खाली म्हणलं बस.
एकशे पासष्ट धावांवरती रोखताना सोलापूर संघ. दोन्ही संघ तुल्यबळ. मला वाटतं दोन्ही संघ, पुणे पोलीस संघाला विनंती आहे लवकरात लवकर या, तुमच्यासाठी सर्व गोष्टी थांबलेल्या आहेत इथं.
थोडं कर झूम आउट. थांब थांब, कर कर.
विनंती आहे, विनंती आहे.
झाले का?
इथं इथं घ्यायचं कॅमेरा.
आमचे सहकारी मित्र पंच
मॅच झाली का?
हा, मॅच झाली.
विनोद कांबळे सर, गाडीलकर सर यांचा आभार.
थोडं राहिलंय बघ.
सुंदर
तू
काय राहिलं?
असं
गाडी आणली का?
हा.
हा, आज बरं झालं.
कामगिरी करताना पंच.
आधी मला सोडावं लागेल आज.
आणि टेबल कुठे ठेवायचा?
टेबल काय?
टेबल ठेव तुम्हाला सोडे बॅग घेऊन तसंच जाईल मी.
हो, आज माझ्या गाडीचा जरा प्रॉब्लेम आहे.
सव्वीस तारखेला मॅच आहे. सव्वीसला मीच आहे.
हम्म
दोन्ही संघ
सव्वीसला नाही, उद्या. हा, त्यांना सांगायचं राहिलं, उद्या शुक्रवारी आणि शनिवारी नाहीये, उद्या आणि परवा नाहीये.
कॉमेंट्री बॉक्स कडे येताना आधीच्या सामन्यामध्ये पुणे पोलीस
डायरेक्ट सव्वीसला आहे का?
डायरेक्ट पंचवीस आणि सव्वीसला.
संघाने लावास रॉयल्स क्रिकेट अकॅडमी कडा या संघाला हरवलं होतं.
आज बावीस आहे ना, हा. तेवीस चोवीसला नाहीये म्हणा, ती मग येणार नाहीत त्या.
आता काय आहे? पंचवीस सव्वीस अं, काय नाही अडचण.
या सामन्यामध्ये अठ्याहत्तर धावी धावांची खेळी करणारा आशिष,
मग उद्या उद्या येऊन ही करशील का फक्त? इथं येऊन फक्त बॉल ट्रॅक कर.
आपण दोघं आहे.
मामाला म्हणून वाटलंस तर ती
पाच विकेट घेणारे Nilesh Kulthe,
तुम्ही बी या वाटलं.
देते का का पैसे मागत आहे मालक?
player of the match Nilesh Kulthe यांना त्यांचे
पैसे मागन का?
जाऊ दे ना, बघू आपण हे.
कर्णधार पुणे पोलीस संघाचे कर्णधार सोमनाथ गायकवाड यांच्याकडून मिळालेले ते पाचशे एक रुपयांचं
सव्वीसला जर तू येणार असशील तर एकच मॅच आहे वाटतं त्यांची.
सव्वीसला येणार आहे.
पारितोषिक.
तू ट्रॅक तरी नीट करशील, नाही तर मग ते मोकार फायनल आहे सव्वीसला.
उत्कृष्ट असा खेळ, उत्कृष्ट अशी फटकेबाजी आशिष यांच्याकडून, उत्कृष्ट अशी गोलंदाजी पुणे पोलीस संघ
तू आदल्या दिवशी ये तू.
आज
निलेश कुलथे यांच्याकडून.
फायनलला नको येऊ, फायनलला राडा करशील तू सगळा.
Left arm round the wicket गोलंदाजी करताना पाच विकेट
आदल्या दिवशी येऊ का? पंचवीसला?
हा, पंचवीसला ये,
चटकवल्या होत्या त्या निलेश कुलथे यांनी.
हा.
नाही तर आज तरी आला असतं तरी जमलं असतं.
नाही, आज लय, आज उद्या लय काम पडले माझ्या, दोन तीन दिवस लय काम आहे.
त्याचप्रमाणे पुणे पोलीस अनुभवी खेळाडूंपुढे खेळताना बीएससी क्रिकेट क्लब संघाचे खेळाडू यंग ब्रिगेड एकशे
अरे तुझं लय काम ठीक आहे, पण सीन असा आहे, तू फायनल दिवशी आले तू राडा करशील ना, तुम्हाला शिव्या खायला होतील तिथं.
फायनलला सगळे बघणार आहे.
पासष्ट धावांवरती रोखण्यामध्ये यशस्वी.
येड आहे का? फायनल लय आत्ताचीच तू मॅच मामाला विचार कसली मॅच झाली आता,
यंग ब्रिगेड सुंदर असं गोलंदाजीचं क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन
कसले
फार घासून चाललेली एकदम.
बीएससी क्रिकेट क्लब Solapur या संघाकडून.
शेवटी टाय झाली मॅच, टाय झाली मॅच, टाय झाली मग.
मग?
दोन्ही संघ अतिशय उत्कृष्ट, दोन्ही संघामध्ये तुल्यबळ खेळाडू. पुणे संघ सोमनाथ गायकवाड यांच्या कॅप्टन्सी अंतर्गत आणि सॉरी पृथ्वीराज गायकवाड यांच्या कर्णधार पदाखाली आणि दबडे शिवाजी दबडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोचिंग खाली खेळताना पुणे पोलीस संघ.
बस बस बस.
सुंदर खेळाचं प्रदर्शन, सुंदर स्पर्धेचं आयोजन. कर्जतमध्ये प्रथमतःच लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन. चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमी आयोजित लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा. Partner Aditya enterprises, co partner Bhaskar properties.
हे घालव रे, काय टेम्परेचर आले
Okay करा. नाही नाही, थांबा. झूम केलंय ना.
काल झालेला सामना पुणे पोलीस विरुद्ध एमडी क्रिकेट अकॅडमी पुणे यांच्यामध्ये प्लेअर ऑफ the match मिळालं होतं ते अमित बोर्डे यांना.
करतो मग. बस बस,
त्यांना विनंती आहे, माईक जवळ यायचंय, कमेंट्री बॉक्स जवळ यायचंय, ट्रॉफी घेण्यासाठी स्टेज जवळ यायचंय.
मला शिकू दे ना थोडं, मला पण शिकू दे ना.
अमित बोंद्रे यांचा प्रतिनिधी, सहकारी मित्र
फक्त मागचे दोन बटन आहेत दाबायचे.
आशिष हे ट्रॉफी घेण्यासाठी आलेले.
हे आपलं रेकॉर्डिंग आहे. ऑन ऑफ त्यांनीच होतं.
काय करायचंय?
अरे यांच्या आईचा बसर आहे.
खाली जायचं, वर यायचं सोपं.
सरक सरक सरक.
वर या किती करा
सुंदर असा खेळ अमित बोंद्रे यांच्याकडून कालच्या सामन्यामध्ये man of the match of the player, player of the match
इकडे घ्या, इकडे घ्या, अलीकडे खाली बोलत वर नाहीत बोलत.
जाऊ दे जाऊ दे, तो का ते मेन आहे तिथं बक्षीस प्राईज प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
Amit Bondre, सहकारी मित्र आशिष ट्रॉफी घेताना.
त्यांचे तोंड जरी दिसते का?
त्यांना म्हटलं ना खाली घ्या, ते घेत नाही, मग आपण काय करायचं?
सुंदर अशा स्पर्धेचं आयोजन यंग ब्रिगेड Solapur संघ, बीएससी क्रिकेट क्लब, अनुभवी खेळाडू पुणे पोलीस संघ.
आउट करा. बस बस.
आजचा झालेला सामना, पहिला सामना नवाज रॉयल क्रिकेट अकॅडमी कडा विरुद्ध पुणे पोलीस यामध्ये झालेला सामना.
लाईव्ह केलं काय? शूटिंग केली काय आज?
प्लेअर ऑफ the match स्वीकारण्यासाठी मी निलेश कुलथे कुलथे यांना स्टेजवरती बोलवतोय. जोरदार टाळ्या. अभिनंदन निलेश कुलथे सर. त्याचबरोबर पुणे पोलीस संघाचे कर्णधार सोमनाथ गायकवाड यांच्याकडून निलेश कुलथे यांना पाचशे एक रुपयांचं पारितोषिक मिळालेलं होतं.
गायकवाड.
अभिनंदन पृथ्वीराज गायकवाड. Sorry sir. सुंदर असा खेळ निलेश कुलथे पुणे पोलीस संघाकडून. मी जीवनामध्ये प्रथमतःच समालोचन करत आहे. छोट्या मोठ्या चुका माझ्याकडून होणार आहेत, समजून घ्या. निलेश कुलथे यांना चॅम्पियन्स क्रिकेट अकॅडमीकडून उत्कृष्ट असं पाच विकेट घेतल्यामुळे
पलीकडला टाकला माणूस आहे का? बरं का सर, टाकला माणूस आहे का त्या पलीकडला?
पाच विकेट मिळालेला चेंडू
हम्म हम्म
टाकला माणूस तो तुझा फोटोग्राफरच आहे.
प्रेझेंट म्हणून मिळताना
कोण?
जप्या पुस्तक
मला माहित नाही की जप्या आम्ही गांडत असतोय जप्यानं आम्ही.
हो.
हा
एकदा मला असंच मालक म्हणलं, येऊ नको उद्या काम
हा
बीएससी क्रिकेट संघाला
जप्याच्या इथं कामाला.
मग
मालकाने मला तिथून उचलून आणलेलं.
उत्कृष्ट अशा खेळाचं प्रदर्शन करताना पुणे पोलीस संघ, त्याचबरोबर
जप्या देईन पगार देईन का?
आता इकडे आता वाढला की
बीएससी क्रिकेट क्लब सोलापूर
हा
आता पगार वाढवलाय, त्यामुळे आता काही हे नाही अडचण.
संघ.
नाही नाही, जप्या चलतं का जप्याचं?
जपायचं त्याला टिकवणारा नाही चांगला,
आजचा आजच्या दिवसाचा खेळ संपलेला आहे.
हा
टिकवणारा नाही चांगला.
चौथा दिवस या स्पर्धेचा.
नाही नाही, काम करतो चांगलं. धर कॅमेरा कर हँडल.
आजचा खेळ संपलेला आहे.
बंद करतो ते.
धन्यवाद.
करायला काय नाही जपायचं. हे तुझ्याकडे.